मंडळी, या राशीची लोक असतात नाजूक हृदयाची, त्यांच्याशी काळजीपूर्वक बोला. काही लोक असतात ज्यांना छोट्या छोट्या गोष्टी देखील असह्य होतात किंवा मनाला बोचतात. अशा काही राशींचा उल्लेख ज्योतिषशास्त्रात देखील केला आहे. या नाजूक हृदयाच्या मानल्या जातात. पाहूया अशा राशी कोणत्या आहेत. तुमच्या आजूबाजूला अशी काही माणसं नक्कीच असतील ज्यांच्याशी तुम्ही कितीही वाईट बोललात तरी त्यांना काही फरक पडत नाही, आणि अशीही काही लोकं असतील ज्यांना छोट्या छोट्या गोष्टी देखील असह्य होत असतील किंवा मनाला बोचत असतील. जे लोक कमी बोलतात त्यांना राग येतो, पण जे अतिशय संवेदनशील मानले जातात असेही लोक आहेत ज्यांचं मन, हृदय किंवा मनाचे जास्त ऐकतात. थोडं कटू बोलणं किंवा रागाच्या भरात ते दुखावू शकतात. अशा काही राशींचा उल्लेख ज्योतिषशास्त्रात देखील आहे ज्या नाजूक हृदयाच्या मानल्या जातात. पाहूया अशा राशी कोणत्या आहेत. या राशीची लोकं महानाजूक हृदयाची असतात, यांच्याशी काळजीपूर्वक बोला. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांवर बुध ग्रहाचं आधिपत्य असतं. ते देखील नाजूक हृदयाचे मानले जातात. त्यांच्या मनात एकाच वेळी अनेक विचार येत राहतात. त्यांना मनमोकळेपणानं कुणाशीही बोलता येत नाही. या राशीचे लोक स्वतःच्या गोष्टींमध्ये गुदमरत राहतात, त्यामुळं त्यांच्याशी बोलणं अत्यंत काळजीपूर्वक असलं पाहिजे. कर्क रास. कर्क हे जलतत्वाचे लक्षण आहे आणि या राशीची लोकं स्वभावतः अतिशय सौम्य मानली जातात. त्यांना इतरांची काळजी घेणं आणि इतरांचं दुःख दूर करण्यात आनंद मिळतो. परंतु कधीकधी तुम्ही त्यांना काही वाईट बोललात किंवा त्यांच्या पाठीमागं तुम्ही त्यांचे वाईट करत आहात आणि हे त्यांना कळलं तर त्यांचा त्यांना खूप त्रास होतो. जरी या राशीच्या लोकांना इतरांबद्दल खूप लवकर वाईट वाटत असलं तरी अशा गोष्टींवर प्रतिक्रिया देण्याऐवजी ते तुमच्यापासून अंतर ठेवण्यास सुरुवात करतात. कन्या राशी. ज्या कन्या राशीच्या लोकांवर बुधाचं आधिपत्य असतं ते खूप स्थिर मानले जातात. पण अनेकदा तुम्ही बघू शकता की या राशीची लोकं अनेक लोकांशी मैत्री पण करतात, पण एक कारण म्हणजे सगळ्यांनाच ते आपले समजतात आणि दुसरं म्हणजे त्यांना इतरांच्या छोट्या छोट्या गोष्टींबद्दल खूप लवकर वाईट वाटतं. मात्र त्यांच्यासोबत ही समस्या सुरुवातीच्या टप्प्यात घडते, जेव्हा ते समोरच्या व्यक्तीला चांगले ओळखतात त्यानंतर ते उघडपणे त्यांच्यासोबत राहतात. मकर राशी. शनीच्या मकर राशीच्या लोकांना देखील इतरांच्या वाईट गोष्टी लवकर प्रभावित करतात, परंतु तीच लोकं त्यांच्या हृदयाच्या जवळ असतात. जे त्यांच्या जवळचे नाहीत त्यांनी काहीही म्हटलं तरी त्यांना फारसा फरक पडत नाही. त्याचबरोबर जवळचे मित्र किंवा नातेवाईक त्यांच्याशी चुकीचे बोललेत तर ते लवकर दुखावले जातात. मात्र वाढत्या वयाबरोबर त्यांची ही सवय बदलून जाते.